श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. एक, कंदमुळे खाऊ नका. हिंदू धर्मशास्त्रानुसार जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्यांचा अर्थात कंदमुळाचं सेवन पितृपक्षात करू नये. कंदमुळामध्ये बटाटा, मुळा, रताळी यासारख्या भाज्यांचा समावेश होतो. श्राद्धाच्या जेवणात देखील कंदमुळं असू नये. पितरांना देखील कंदमुळाचा नैवेद्य दाखवू नये, अन्यथा पितरांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. पितृपक्षात लसूण कांदा देखील खाऊ नये. मित्रांनो, शास्त्रात म्हटलं गेलं की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावर आणि प्रकृतीवर, मानसिकतेवर परिणाम होतो. पितृपक्षात आहार आणि आचार हा सात्विक असावा असं शास्त्र सांगतं. जेवणात सतत लसूण कांदा वापरल्याने स्वभावात तापटपणा, चिडचिड वाढते. शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणातही कांदा लसूण यांचा वापर निषिद्ध मानला जातो. म्हणूनच पितृपक्षात कांदा लसूण खाणं टाळावं. तिसरं म्हणजे मसूर डाळ. पितृपक्षात मसूर डाळ देखील खाऊ नये किंवा मसूर डाळीचा नैवेद्य देखील पितरांना दाखवू नये. तुम्हाला वडे वगैरे बनवायचे असतील तर तुम्ही इतर डाळींचा वापर करू शकता, परंतु मसूर डाळीचा वापर जास्त करू नये. चणे खाऊ नये. पितृपक्षात चणे खाणंही चुकीचं मानलं गेलं आहे. श्राद्धाच्या जेवणात चण्यांचा डाळीचा वापर करू नये. पितृपक्षात चण्याच्या डाळीची आमटी, चण्याच्या पिठापासून बनवलेली मिठाई किंवा चण्याच्या पिठापासून बनवलेले पदार्थ खाणं टाळावं. मांसाहार आणि दारूचं सेवन देखील टाळावं. मित्रांनो, हिंदू धर्मातील प्रथेनुसार पितृपक्षात मांसाहार किंवा अंड खाणं पूर्णपणे वर्ज्य आहे. दारू पिणं, विडी सिगारेट ओढणं, तंबाखू खाणं या गोष्टीही पितृपक्षात निषिद्ध आहे. त्यामुळे हा नियम पाळावा, अन्यथा घरावर संकट ओढवतात. अशा प्रकारे या 5 भाज्यांचा नैवेद्य पितृपक्षात दाखवू नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.